त्यानंतर आम्ही पुन्हा निकिताच्या घरी गेलो. तिच्या lagnpatrika आल्या होत्या, तर त्याचं थोडंसं व्हिडिओ शूट करायचं होतं, त्यामुळे. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. मस्त अशी सकाळ झालेली आहे आणि छान असा पक्ष्यांचा किलबिलाट तुम्ही इथे ऐकू शकता आणि खूप छान असं वातावरण आहे. थोडंसं आभाळ आलेलं आहे आणि मधूनच ऊन डोकावतंय. आत्ता वाजले आहेत सकाळचे सव्वा सहा आणि पूनम आता निघाली आहे कामावर. तुम्ही ते बघू शकता, समोरून पूनम गेलेली आहे. चला, भाजीमध्ये इथे सुकी भाजी आहे, टोमॅटोची चटणी आणि इथे मी बनवली आहे डाळ. डाळ फिकी डाळ आहे आणि भातही झालेला आहे आणि चपातीही झालेली आहे. इथे अंडी टाकली आहेत उकडायला. चहा होतो झालेले आहेत आणि हा सगळा पसारा पडलेला आहे. आता आवरायचा हळूहळू. पूनम डबा घेऊन गेलेली आहे आणि बाकी सगळ्यांना सुट्टी आहे. आशूलाही सुट्टी लागलेली आहे, त्याच्यामुळे ती पण निवांत आहे. मम्मीने आता चहा घेतला आहे, आंघोळ करून आलेली आहे आणि आता मी निघाली आहे. सुहासिनी आहेत गावात, तर तिकडे निघाली आहे. थोडंसं म्हणजे करू लागायचं, त्यामुळे लवकर निघाली आहे. तर चला जाते आता सुहासिनींच्या जेवणाला. चला तर मग.
अशीच होय.
होय,
मग ती हिरवी चांगली सामकं चांगली पण स्लिक मधली असं काकी असं
<laughs> सिल्कमध्ये असेल अहो.
स्लिक मध्ये
बर बर जा उरा कर कट कर.
म्हणली नाही आवडली तर मी नेशील, मला कधी कार्यक्रमाला लागली.
<laughs>
हो.
lagnachya suhasini आहेत आणि लवकरच आता चार जूनला लग्न आहे निकिताचं. आणि तुम्ही आधी पाहिलंच आहे, आपण बस्ता बांधायला गेलो होतो. आता ते सुहासिनी आहेत, त्यानंतर मग बाकीचे कार्यक्रम आता चालू होतील. तर इथे छान चुलीवरचा हा स्वयंपाक आणि इकडे आतमध्ये आम्ही म्हणजे गॅसवर करतो, दोन्हीकडेही चालू आहे. बाहेर दोन चुली आणि आतमध्ये एक गॅसवर असं चालू आहे. तिथे पुरणपोळीचा हा स्वयंपाक. चला, सुहासिनी जेवून आलेली आहे घरी आणि आहोंनी येताना त्यांना पाय आणायला सांगितले होते, तर त्यांनी पायसुद्धा आणलेले आहेत आणि सोबतच मटणसुद्धा आणलेलं आहे. तर आता पाय सेपरेट सूप करायचे आणि आता मटणसुद्धा म्हणजे वाफलून ठेवते आणि मग संध्याकाळी करायला येईल. आता त्याची तयारी करून घेते. आता वाजले आहेत अडीच. <laughs> आता चला पहिलं सूप करून घेते आणि मग मटण वाफलून ठेवते आणि मग संध्याकाळी मटण म्हणजे मसाला वगैरे करून मटण बनवायला येईल. चला, लागते कामाला, आम्हाला काही सुट्टी नाहीच. <laughs> एकीकडे आता मटण टाकलेलं आहे वाफलायला आणि आता इथे पाय आहेत, आता हे पायाचं सूप करून घेते. तर इकडे हा दुसरा कुकर ठेवलेला आहे, सकाळच्या जेवणाची भांडी आहेत आणि राणा बसलेला आहे. राणा
काय हवं तुला? त्याला आता दोन पीस दिलेले आहेत, खाऊन बसलेले आहे, तरी आता अजून म्याव म्याव चाललं आहे त्याचं. बघा स्वच्छता चालू आहे. चला आता पटकन हे सूप पण बनवून घेते. मी बाकीचा सगळा काँग्रेस काढून घेतला होता, पण हा मी काँग्रेस म्हणजे ठेवला होता का तर इथे आपलं आंब्याचं झाड आहे आणि त्याला खूप छान म्हणजे खूप सारे आंबे आंबे लागले होते आणि म्हणजे कोणी तोडून नेऊ नये म्हणून मी काँग्रेस तसाच ठेवला होता. पण म्हणजे म्हणतायत आम्ही घरी नव्हतो त्यावेळेस, म्हणजे प्रथमेशचा ॲक्सिडेंट झाला त्यावेळेस, तर मग म्हणजे माकडांनी नेले तोडून असं म्हणतायत, आता माहिती नाही पण असेलही. तर तो काँग्रेस आता इथे काढायचा चालू आहे. तर आहोंना म्हणजे डे नाईट करून आलेले आहेत आणि त्यांनी मुलांना घेतलेलं आहे आणि मुलांना घेऊन चालू आहे त्यांचं काम. आणि सगळा काँग्रेस हा काढून घेतला. तर किती मोकळं दिसतंय बघा पूर्ण, म्हणजे जे किचनच्या पुढचा जो परिसर आहे तो पूर्ण आता एकदम मोकळा झालेला आहे. आणि आंब्याचं झाडसुद्धा बघा किती व्यवस्थित दिसतंय. एवढंसं झाड आहे आणि त्याला खूप छान असे म्हणजे मोठे असे आंबे आले होते आणि खूप छान आहे आंबा. तर बघा किती छान चकाचक झालेला आहे एकदम. मोहीम फत्ते, मोहीम फत्ते. आशूने बनवला छानसा बीट ज्यूस आणि याचा जो व्हिडिओ आहे ना तर तो मी शॉर्ट्स व्हिडिओमध्ये मी टाकणार आहे, तर त्याची मी लिंक तुम्हाला नंतर देतेच, तुम्ही नक्कीच पाहू शकता. आणि खूप छान असा हा बीट ज्यूस केलेला आहे. त्यानंतर आम्ही पुन्हा निकिताच्या घरी गेलो, तिच्या lagnpatrika आल्या होत्या तर त्याचं थोडंसं व्हिडिओ शूट करायचं होतं त्यामुळे. तर इथे आशू आलेली आहे मला मदतीला आणि दोघींनी मिळून छान डेकोरेशन केलेलं आहे. तर याचासुद्धा जो व्हिडिओ आहे ना तर तो मी शॉर्ट्स व्हिडिओमध्ये टाकणारच आहे, तर तोही तुम्हाला पाहायला मिळेल. खूप छान प्रकारे म्हणजे डेकोरेशन केलेलं आहे सोप्या पद्धतीत आणि खूप मस्त असं झालेलं आहे व्हिडिओ शूट, नक्कीच पहा. आणि याचा शॉर्ट्स व्हिडिओ कसा झाला आहे तोही मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईकसुद्धा नक्कीच करा. तर ही आहे आपली nikita navri. आज आमच्या पूनमताई छान भाकरी करतायत. <laughs> आणि मी इथे आधीच म्हणजे कालवण केलं होतं आपला मस्त रस्सा मटणाचा. मटणाचा रस्सा पडलं रे पडलं. आशूने बनवलाय बीट ज्यूस आणि माझ्या वाटणीला हा एवढाच राहिलाय. <laughs> टेस्ट बघते आता कसा झालाय तो.
मस्त झालाय, छान झालाय आशू, आवडला मला, आवडला, मस्त झालाय, मस्त झालाय. संपला. शिवांश बोल ना, बोल रे, असं नाही करायचं.
ना.
येडा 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 जाऊ दे.
काय जेवतो सांग?
Mutton mutton chicken
mutton, mutton,
chicken चिकन
mutton हे मटन.
बरं चिकन. हां बोलो जेवायला, सगळ्यांना जेवायला या म्हणा.
या सगळ्यांनी जेवाया.
मंडळी सगळ्यांनी जेवायला या.
नाही तसं नाही म्हणाय ना, मंडळी जेवाया.
मग कसं म्हणायचं? बर, मंडळी सगळ्यांनी जेवायला या.
फक्त मंडळी जेवायला या, मटन खायला या.
स्वरा बोलो की. चला सगळे मंडळी जेवायला या. शिवांशच्या भाषेत सगळे मंडळी जेवायला या.
सगळी मंडळी नका येऊ जेवायला,
अरे असं म्हणतात का?
नका येऊ जेवायला.
हा जेवायला या म्हणायचं असतं.
ती मला देतेच का तर.
काय काय
सगळ्या मंडळींनी शिवांशला जेवायला द्या बरं का, सांगितलं. आता बोलो, आता बोलो.
सगळ्या मंडळी जेवाया,
अरे वा,
सगळ्या मंडळी जेवाया.
या बरं का सगळ्यांनी जेवायला. जॅकी, जॅकी कुठे आहे, कुठे आहे? दिसते का माई?
दिसतंय का अंधारात?
दिसतंय की हे काय? जॅक्या, जॅकी चल इकडे माझ्या बरोबर चल, ये चले. पहिल्यांदाच आणलेस नाकू बाहेर त्याला.
ना.
कुठे गेला?
ओके.
<laughs> दिसेना, दिसला.
उभे पुढं कुत्रा इथे काही करायचं नाही ना.
नाही काय करत आपण आहे ना. आया काकी निघाल्यात वाटतं माझ्याकडे. आहोंनी छान पान आणलेलं आहे. <laughs> अहो लपून लपून चाललेले.
आमचा अर्धा झालाय खाऊन.
अर्ध खाऊन झालंय. चालेल चला, बाय बाय. चला मस्त पान खायला या सगळ्यांनी.
ते ह्याच्यापर्यंत खायचं असतं ते काय ते? हा, ते ओढून खायचं अंग तसं. सोलून नाही बी खाल्लं वाटत. आम्ही नाही खात.
भाभी सारखं ज्यूस तुम्ही पिला नाही, सगळ्यांनी पिला.
हे का नाही?
पोरीला सांगा.
खा.
हम्म.
बनावड.
फोटो काढती तिच्यापेक्षा काळा आहे म्हणून.
म्हणजे पण मांजरे म्हणून भेटतोय.
हम्म. दे काढून.
दे दे, काढ. नाही काय करत, काढ काढ झाकण.
झाकण काढ आणि त्यातलं दे. नाही काय करत ते.
नाही काय करत बाळा, काढ तू.
उई.
अरे नाही काय करत, काढ काढ.
काढ लवकर.
निघाला झाकण ग, पॅन्ट पिवळे होईल. हा, मोठे धर. हा, वाव, एवढं बाई वाईस दे अजून.
हाताने वय.
हाय का त्याच्यात?
त्याला म्हणा थांब, अजून टाकतोय.
नाही काय, टाक तू, टाक. नाही काय करत.
टाक तू, टाक टाक.
नाही काय करत, टाक. हा. हा. टाक ह्याच्यात. वा.
खा, हात धु हात.
हात धु आता.
<laughs>
ते म्याव म्याव करतोय म्हणून तळकडून ना.
छान धुतोयस रे हात. आणि हँडवॉश कोण हे करायचं?
And wait. And wait.
नीट स्वच्छ हात पुढून मागून चोळायचे.
आलंय का? तिकडून चोळ की मागून.
असं मागून चोळायचे दोन्ही हात.
काळ काळ झाले चोळकी.
हा, असं दोन्ही पण.
तिकडचा.
हा, धु आता,
बस आता धू.
धु. हम्म. वर चोळ.
ते बंद ते बंद करतो तो का पाणी साठवतो.
<laughs> बस, जाऊ देत पाणी आता. आ. दाखव आता हात बघू, स्वच्छ निघालेत का? मस्त, एकदम छान. चला मंडळी, आता झोपायला जा.
गावकी घरी.
चला मंडळी, आता झोपायला जावा.
<laughs> तू झोपायला जा आता. हम्म.
मी मम्मी पशी.
नाही बाबा.
मम्मी.
मम्मी सकाळी सहा वाजता उठून जाणार आहे.
चल मंडळी, झोपायची वेळ झाली.
म्हण की.
नाही.
नाही काय?
त्या मंडळीनं.
Good night.
Good night.
Bye bye.
Bye bye.
भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओमध्ये.
सारखीच आता व्हिडिओ काढतीस.
मी तर बसणार झोपणार.
नाही बाबा, तिकडं चल. आजीला नको लाईट लावून देऊस. चला, गुड नाईट.
Good night.
हा बघ मम्मी.
आजी गुड नाईट.
हा, गुड नाईट.
आजी गुड नाईट. आजीला
ये शिवांश.
<laughs> हा, गुड नाईट.
बघ किती
<laughs> तर मंडळी,
तर मंडळी,
आता व्हिडिओ इथेच थांबवायची.
इथं थांबवायची वेळ झालेली आहे.
वेळ झालेली आहे. आता आम्ही पण आराम करतो,
आता आम्ही पण आराम करतो,
तुम्ही पण आराम करा.
तुम्ही पण आराम करा.
चला तर भेटूयात
चला तर भेटूया
अशाच एका
असंच या
नवीन व्हिडिओमध्ये.
नवीन व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत
तोपर्यंत
मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा.
मस्त राहा, आनंदी राहा, हसत राहा, खेळत राहा, खात राहा, फिरत राहा, अशीच मज्जा करत राहा.
Bye, good night.
Bye, good night.
<laughs>